नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, परंतु राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटप निश्चित नव्हते. महायुतीतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्यासह बुधवारी रात्री पुन्हा बैठकीत एकसूत्र झाले. त्याच वादात असणाऱ्या सर्व जागां सर्व जागांचा निकाल लावण्यात आला आहे. या बैठकीत नाशिकची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटण्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सर्वाधिक चर्चेत असणारे ठाण्यात ठाण्याची जागा शिंदेच्या शिवसेनेला देण्यात देण्यास तिन्ही पक्षाचे एकमत झाले. पालघरमध्ये राजेंद्र गावित भाजपामध्ये प्रवेश करणार. भाजपामध्ये प्रवेश करून कमळ चिन्हावर निवडणूक लढणार. परंतु रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये अजूनही रस्सीखेच सुरूच आहे. या संदर्भात आज मंत्री उदय सामंत यांनी बैठकी बोलावल्या आहेत. तर संभाजीनगरची जागा शिवसेनेकडे जाणार. कोकणातील कोकणातील रत्नागिरी व सिंधुदुर्ग या लोकसभेच्या जागेवर तिढा संपण्याची बातमी बुधवारी आली आहे. किरण सामंत यांनी सोशल मीडियावरून माघार घेण्याचे जाहीर केले होते, परंतु उदय सामंत यांनी कोकणातील जागेसाठी आग्रह कायम होता. कोकणातील शिवसेनेचे प्रॉब्लेम कायम लोकसाठी रोखण्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा महत्त्वाच्या होत्या. आता भाजप आणि शिवसेनेचे राजकीय युद्धाला जोर आला आहे. तर शिवसेनेतून राजश्री पाटील यांना उमेदवारीला वाशिममधून विरोध सुरू आहे. तर वाशिममधून भावना गवळी यांना कार्यालयासमोर शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निषेध करत घोषणा दिल्या. पाच टर्मपासून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणाऱ्या खासदार भावना गवळ्या गवळी यांना उमेदवारी दिली नसल्याचे कार्यकर्त्यांनी रोष आहे. तर राजश्री पाटील यांना उमेदवारीवरून शिवसेनेचे वाशिम जिल्हा प्रमुख विजय वानचोडे यांनी टीका केली. भावना गवळी यांच्यावर अन्याय होत आहे असा आरोपही त्यांनी लावला. आपण उमेद आपण उमेदवार कोण आहेत आपल्याला माहिती नाही. उमेदवार कोण आहे हे जाणून घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच उमेदवार असल्याचे समजून सर्वांनी निवडणूक लढा, अशा सूचना महायुतीच्या नेत्यांनी ठाण्यातील पहिल्या मेळाव्यात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या. एकंदरीत महायुतीचा प्रचार आता जोरात सुरू झाला आहे. तर मित्रांनो, मोदी हेच उमेदवार असल्याचे समजून निवडणूक लढा असे म्हणाले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.